दहशतवादाविरुद्धच्या लढाईत ऑपरेशन सिंदूर महत्वाचा टप्पा. स्वातंत्र्य दिनाच्या पूर्वसंध्येला राष्ट्रपती मुर्मू यांच्याकडून प्रशंसा. पंतप्रधान मोदी आज लाल किल्ल्यावर सलग 12व्यांदा तिरंगा फडकवणार. भाषणाकडे संपूर्ण देशाचं लक्ष. कोयना धरणाच्या भिंतीवर रंगला तिरंगा लेझर शो. युनेस्कोसाठी निवडलेल्या किल्ल्यांचंही सादरीकरण. ऑपरेशन सिंदूरच्या वीरांचा सन्मान. हवाई दलाच्या 9 जवानांना वीरचक्र तर बीएसएफच्या 16 जणांना शौर्य पदक. वगळलेल्या मतदारांची यादी निवडणूक आयोगाने वेबसाईटवर जाहीर करावी, सर्वोच्च न्यायालयाचे आदेश. लाखो वाहनधारकांना दिलासा. उच्च सुरक्षा नोंदणी क्रमांक पाटी बसवण्याकरता 30 नोव्हेंबरपर्यंत मुदतवाढ. सार्वजनिक मंडळांना 1.5 कोटींचे बक्षीस. गणेशोत्सवानिमित्त राज्य सरकारकडून विविध कार्यक्रमांची रूपरेषा जाहीर. डबेवाल्यांना 25 लाखात हक्काचा निवारा. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची घोषणा. HSRPला पुन्हा मुदतवाढ. वाहन क्रमांक पाट्या बदलण्यासाठी 30 नोव्हेंबरची नवी तारीख. काश्मीरमध्ये ढगफुटी, 46 ठार तर 38 जणांची प्रकृती चिंताजनक.